आदरणीय विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे चिंपरी चिंचवडचे विद्यमान आमदार यांचा सोलापूर शहरामध्ये तीन दिवस दौरा विजयी यात्रेच्या उद्देशानं शहरभर सुरू आहे त्याचाच उपक्रम म्हणून मी ज्या भागाचा प्रतिनिधित्व करतो त्या भागामध्ये लोकशाही अण्णाभू साठे साहित्यरत्न लोकशाहीत अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन बांधणे या कामासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचे राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी साहेब या दोहांच्या माध्यमातून मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड आम्हाला दोघांच्याही विशेष प्रयत्नातून साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवनासाठी पन्नास लाख रुपये त्याच पद्धतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भवनाच्या देखील पन्नास लाख रुपये निधीची तरतूद उपमुख्यमंत्री पवार साहेबांनी या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये विविध समाज घटकांसाठी निधी उपलब्ध करून दिलेला त्याच्यापैकीच ह्या दोन सांस्कृतिक भवनाचा भूमिपूजनाचा शुभारंभ अण्णासाहेब बनसोडेंच्या माध्यमातून उद्या दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता रामवाडी अंबाबाई मंदिरच्या पाठीमागे या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे तरी मी आपल्या माध्यमातून तमाम सोलापूर भीम भीमानुयाईंना आवाहन करू इच्छितो की या कार्यक्रमात आपण बहुशक्यने सहभाग व्हावा आणि आदरणीय दादांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी ज्या पद्धतीनं छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकर विचारसरणीचं काम आदरणीय अजितदादा साहेब आणि राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून केला जातो त्याचाच भाग म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आपण तमाम भीम भीम अनुयायी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असं कळकळीची विनंती करतो दूरदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका